Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधला अभंग बोलणार आहोत माऊली. की जगद्गुरू तुकाराम महाराज देवादिदेव महादेवांना म्हणतात की देवा, तुम्ही विश्वाचे मालक आहात, विश्वाचे नाथ आहात, सगळं काही तुमच्या हातामध्ये आहे. मी एक तुमच्या पुढं मी एक रंक आहे, अनाथ आहे, तर माझ्यावरती कृपा करा देवा. मी प्रतिदिवशी तुमच्या दर्शनाला येतो, तुमचं दर्शन घेतो, तर माझ्यावरती कृपा करा तुम्ही. तुमच्याजवळ काय ऊन आहे? सर्व गोष्टींनी तुम्ही परिपूर्ण आहात. मी एक अनाथ आहे किंवा एक अल्प जीव आहे तुमच्या पुढं, म्हणून तुम्ही माझ्यासाठी प्रेमरूपी भातुके पाठवा देवा, प्रेमरूपी भात भातुके माझ्यासाठी पाठवा. असा गोड भावार्थ आहे माऊली ह्या अभंगामध्ये. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. तुम्ही तुम्ही विश्वनाथ, तुम्ही तुम्ही विश्वनाथ, दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो वराडी, पाया पडिलो वराडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी. काय उने तुम्हापासी, काय उने तुम्हापासी, मी तो अल्पाची संतोषे, मी तो अल्पाची संतोषे, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी. पाया पडिलो बराडी, पाया पडिलो बराडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी. तुका तुका म्हणे देवा, तुका तुका म्हणे देवा. प्रेम भातुकी पाठवा, प्रेम भातुकी पाठवा, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी. पाया पडिलो बराडी, पाया पडिलो बराडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कराल ते थोडी, कराल ते थोडी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.